चारही भावांमध्ये युधिष्ठिराने नकुललाच का जिवंत केलं? महाभारतातील प्रत्येक प्रसंग हा केवळ युद्ध, शौर्य किंवा सूडापुरता मर्यादित नाही. त्यात धर्म, तत्त्वज्ञान आणि जीवनाचे महान धडे दडलेले आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत एक असा प्रसंग जो फक्त पांडवांचे जीवन वाचवणारा ठरला नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी जीवनाचा मार्गदर्शक ठरला. ही आहे कथा यक्ष प्रश्नांची. महाभारत युद्धाच्या आधी पांडव वनवासात होते. वनवास म्हणजे केवळ जंगलातील वास्तव्य नव्हे, तर दुःख, संघर्ष आणि सततच्या परीक्षांचा काळ होता. एका दिवशी पांडवांना एका ब्राह्मणाचा यज्ञोपयोगी अरुण पक्षी गमावल्याची तक्रार मिळाली. तो पक्षी एखाद्या राक्षसाने नेला होता. ब्राह्मणाने पांडवांकडे मदत मागितली. धर्माचे पालन करणारे पांडव लगेच जंगलभर शोध घेत निघाले. पक्ष्याचा शोध घेताना ते खूप दूर आले. तहानेने व्याकुळ झाले. उन्हाच्या तडाख्यात त्यांचे घसे कोरडे पडले होते. तेव्हाच नकुलला एक सुंदर सरोवर दिसले. पाणी अगदी पारदर्शक आणि शांत होते. नकुलने उत्साहाने सरोवराकडे धाव घेतली. नकुल जेव्हा सरोवरात पाणी प्यायला गेला, तेव्हा अचानक एक गूढ आवाज आला, थांब नकुल, हे पाणी तुझे नाही. या सरोवराचा रक्षक मी आहे, यक्ष. तू माझ्या प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय हे पाणी पिऊ शकणार नाहीस. जर तू आज्ञा मोडलीस तर मृत्यू तुला लगेच घेऊन जाईल. तहानलेला नकुल हा इशारा न ऐकता पाणी प्यायला झुकला. क्षणातच तो सरोवराच्या काठावर बेशुद्ध पडला, अमृत. बराच वेळ उलटल्यावर सहदेव नकुलच्या शोधात गेला. त्यालाही ते सरोवर दिसले. तो पाणी प्यायला झुकला तेव्हा तोच आवाज पुन्हा घुमला, थांब सहदेव, प्रश्नांची उत्तरे न देता पाणी प्यायलेस तर मृत्यू तुला घ्यायला तयार आहे. सहदेवनेही इशारा दुर्लक्षित केला. तो पाणी प्यायच्या आधीच मृत झाला. यानंतर भीम आला. भीम तर शक्तीचा सागर होता. त्याला वाटलं, मी कोणाचंही ऐकणार नाही. मी भीम आहे, कोण मला थांबवणार? पण जसेच त्याने पाणी प्यायले, तोही बेशुद्ध पडला. अर्जुन आला. त्याने धनुष्य उचलून आवाज देणाऱ्याला आव्हान दिलं, कोण आहेस तू? बाहेर ये. पण यक्ष अदृश्य होता. अर्जुनाने इशारा दुर्लक्षित केला, पाणी प्यायले आणि तोही मृत पडला. आता सरोवराच्या काठावर चारही पांडव मृत्यूसमान अवस्थेत पडले होते. शेवटी युधिष्ठिर आला. त्याने जेव्हा आपले बंधू मृत पाहिले तेव्हा त्याचे हृदय तुटले. पण त्याला आठवला धर्म, तो शांतपणे बसला आणि म्हणाला, हे अदृश्य देवता, नक्की तू कोण आहेस? जर माझ्या बंधूंचा जीव घ्यायचा असेल तर मी प्रश्नांची उत्तरे देतो. विचार तुझे प्रश्न. यक्ष आनंदला. त्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली. ते प्रश्न इतके गहन आणि ज्ञानपूर्ण होते की आजही ते जीवनाचे मार्गदर्शन करतात. प्रश्न 1. आकाशापेक्षा वेगवान काय आहे? युधिष्ठिर म्हणाला, मन हे आकाशापेक्षा वेगवान आहे. प्रश्न 2. पृथ्वीपेक्षा मोठं काय आहे? युधिष्ठिर म्हणाला, आई ही पृथ्वीपेक्षा मोठी आहे. प्रश्न 3. जीवनात सर्वात मौल्यवान काय आहे? युधिष्ठिर म्हणाला, संतोष हेच सर्वात मौल्यवान आहे. प्रश्न 4. संपूर्ण जगावर अधिराज्य करणारे कोण? युधिष्ठिर म्हणाला, धर्माचं पालन करणारा मनुष्यच खरा अधिपती ठरतो. यक्षाचे प्रश्न एकामागून एक सुरू झाले. काय आहे जगातील सर्वात मोठं आश्चर्य? युधिष्ठिर शांतपणे उत्तरला, दररोज आपण मृत्यू पाहतो, पण तरीही आपण अमर असल्यासारखे जगतो. हेच सर्वात मोठं आश्चर्य आहे. काय आहे मनुष्याचा खरा मित्र? युधिष्ठिर, धर्म आणि सदाचार, कोणता मार्ग नेहमी योग्य ठरतो? युधिष्ठिर, महान पुरुषांनी चाललेला धर्ममार्ग. यक्षाला युधिष्ठिराच्या प्रत्येक उत्तरातून त्याची शहाणपण, संयम आणि धर्मनिष्ठा दिसत होती. त्याने अखेरचा प्रश्न विचारला, तुझ्या चारही बंधूंमध्ये कोणाला पुन्हा जिवंत करशील? निवड विचारपूर्वक कर. युधिष्ठिराला प्रचंड धक्का बसला. चारही बंधू भीम, अर्जुन, नकुल, सहदेव निर्जीव पडलेले. श्वासही नव्हता, हालचालही नव्हती. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. मनात शोकाचा समुद्र उसळला. मी आता एकटाच उरलो का? त्याने स्वतःला प्रश्न विचारला. यक्ष समोर उभा होता, गंभीर मुद्रेने. युधिष्ठिर, तो म्हणाला, तुला एका भावाला जीवदान देण्याची संधी आहे. ठरव, कोणाला जिवंत करशील? क्षणभर युधिष्ठिर गोंधळला. भीम तो महाबली, त्याच्या सामर्थ्यामुळे पांडव सैन्य अदम्य होतं. अर्जुन तो पराक्रमी, त्याच्या धनुष्याच्या बाणांनी शत्रूला हरवणं शक्य होतं. त्यांच्याशिवाय युद्ध कसं जिंकता येईल? पण युधिष्ठिराचं मन केवळ रणनीतीने चालणारं नव्हतं. त्याच्या हृदयात धर्माची आवाज नेहमी स्पष्ट ऐकू येत असे. त्याने डोळे मिटले आणि स्वतःशी संवाद सुरू केला. कुंती माझी माता आहे. तिच्या पोटी मी, भीम आणि अर्जुन जन्मलो. माद्री माझी सावत्र माता आहे. तिच्या पोटी नकुल आणि सहदेव जन्मले. जर मी आज भीम वा अर्जुनला वाचवलं तर कुंतीला तिघे पुत्र राहतील, पण माद्री पूर्णपणे वंचित होईल. धर्म सांगतो, न्याय नेहमी दोन्ही बाजूंना समान असावा. एका आईला तीन पुत्र आणि दुसरीला एकही नाही, हे अन्याय आहे. म्हणून मी नकुलला जिवंत करतो. युधिष्ठिराचे शब्द आकाशात दुमदुमले. त्याचा आवाज शांत पण ठाम होता. यक्ष चकित झाला. का? भीम व अर्जुन अधिक बलाढ्य आहेत. त्यांच्याशिवाय युद्ध कसं जिंकशील? युधिष्ठिर शांतपणे म्हणाला, मी कुंती पुत्र आहे. कुंतीच्या पोटी तीन पुत्र आहेत. मी, भीम, अर्जुन. माझ्या सावत्र आई माद्रीच्या पोटी दोन पुत्र आहेत, नकुल आणि सहदेव. जर मी नकुलला वाचवतो, तर दोन्ही माता समतेने आपल्या एका मुलासह राहतील. हीच न्यायाची कसोटी आहे. धर्म मला सांगतो, न्याय नेहमी दोन्हीकडे समान असावा. हे उत्तर ऐकून यक्ष हसला. क्षणात त्याचे रूप बदलले. तो साधा यक्ष नव्हता. तो स्वयं यमधर्मराज, मृत्यूचा अधिपती आणि युधिष्ठिराचा दैवी पिता होता. तो म्हणाला, वत्सा, तू खरंच धर्मपुत्र आहेस. तुझ्या उत्तरांनी तू सिद्ध केलं की तुझ्यात संयम, न्याय आणि धर्म यांचा मिलाफ आहे. मी तुझ्या सर्व बंधूंना पुन्हा जीवदान देतो. क्षणात नकुल, सहदेव, भीम आणि अर्जुन जिवंत झाले. हा प्रसंग केवळ एका यक्षयुधिष्ठिर संवादापुरता मर्यादित नाही. ही कथा शिकवते की संयमचं मूल्य सर्वात मोठं आहे. धर्म आणि न्यायाची साथ दिली तर कोणताही मृत्यू आपल्याला हरवू शकत नाही. सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे मृत्यू ठाऊक असूनही अमर असल्यासारखं जगणं. युधिष्ठिराच्या उत्तरांनी केवळ त्याच्या बंधूंचं प्राण वाचलं नाही, तर मानवजातीसाठी जीवनाचे धडे दिले. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.